नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. ग्रामपंचायत विजयनगर मोहननगर येथील विविध विकास कामांचा शुभारंभ व लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक भाजपाचे युवा नेते माननीय सुशांतदादा खाडे उपस्थित होते. यावेळी आवळे भंडारे गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख रुपये, आवटी गल्ली येथील रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लाख रुपये, नागोबा कट्टा परिसर काँक्रिटीकरण करणे 10 लाख रुपये, जिल्हा परिषद शाळा सरस्वती नगर येथे ओपन जिम व्यायाम साहित्य 7,50,000 रुपये, तसेच नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे युवा मंचचे उद्घाटन यावेळी संपन्न झाले. प्रस्तावित कामांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक सभागृह बांधकाम करणे 15 लाख रुपये, श्री मरगाई मंदिर बांधकाम करणे 15 लाख रुपये. या कार्यक्रमाला माननीय सुशांतदादा खाडे युवा नेते भारतीय जनता पार्टी, माननीय काकासाहेब धामणे भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख, माननीय सौ प्राजक्ताताई नंदकुमार कोरे माजी जिल्हा परिषद अध्यक्षा, माननीय राजूभाऊ कोरे गटनेते भारतीय जनता पार्टी, दयानंद खोत युवा नेते भारतीय जनता पार्टी, धनंजय कुलकर्णी भारतीय जनता पार्टी विधानसभा युवक प्रमुख, किरण बंडगर माजी पंचायत समिती सदस्य, आकाश गौराजे सरपंच ढवळी, मारुती जमादार सरपंच नरवाड, म्हैसाळ ढवळी वड्डी विजयनगर टाकळी बोलवाड येथील भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, तसेच सौ प्रियंका उमेश माळी सरपंच विजयनगर, सौ सारिका राजकुमार कोरे उपसरपंच विजयनगर, आशा आवळे, रजिया मुल्ला, दीपाली कुल्लाळ, कामेश कांबळे, गजानन शिंदे, सर्व सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य तसेच भारतीय जनता पार्टी विजयनगरमधील सर्व कार्यकर्ते, नागरिक बंधू भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये सदर उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचलन माननीय नंदकुमार कोरे यांनी केले.